हॅलो, नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस आहे लग्नाचा दिवस आणि तुम्ही बघताय की मस्त छान गाडी सजलेली आहे, दारात मंडप पडलेला आहे आणि सगळ्यांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत. आता वाजले आहेत साधारण नऊ आणि आम्ही इकडून सगळेजण तयार होऊनच निघतो आहोत, कारण तिकडे गेल्या गेल्या पुढचा आम्हाला जे काही प्रोग्राम असतो तो करायला मोकळं यासाठी. शामू दादा हाय कर विकी दादाला. आणि आम्ही सगळेजण पहा, ही माझी ताई आहे, ती अशी तयार झाली आहे, मी अशी तयार झाली आहे, इकडं कृष्णा आहे, केशव आणि आर्या, असे सगळेजण आम्ही इथूनच तयार होऊन निघालो. कारण कसं आहे, तिकडं गेल्यावर आणखीन पुन्हा तयाऱ्या करत बसा, त्याच्यापेक्षा आपलं पुढचा प्रोग्राम आपण मोकळं असतो यासाठी. आता इकडं आल्या आल्या आम्ही पहिले वाघळी या ठिकाणी मंदिरात आलो आहोत, कारण तिकडं जिथं आम्ही जातो आहे नवरीच्या गावाला, तिथं पाटोंदा या ठिकाणी आपलं मानभावपंथी मंदिर नव्हतं आणि आपला नवरदेव हा आपल्या मंदिरातच पारावर गेला पाहिजे, आपल्या श्रीकृष्ण महाराजांच्या मंदिरात, यासाठी मग आम्ही पहिलेच इथं गे आलो. इथं आम्ही देवदर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार होतो पाटोंदा, जिथं लग्न आहे. आणि तिथं मग सुक्या येईल मंदिरावर आणि ते जो थोडा प्रोग्राम झाला त्याच्यानंतर मग पुन्हा नवरदेवाची पूर्ण तयारी वगैरे केल्यानंतर आम्ही पुन्हा इथं देवदर्शनासाठी येणार होतो वाघळी या ठिकाणी. हाय विकी. आणि आता इकडं आलो आहोत आम्ही पाटोंदा इथं. आता करायची होती मला भावाची तयारी आणि चेहऱ्यावर आधी मला बर्फ फिरवायचा होता, पण मग बर्फ आता कुठून आणायचा, त्याच्यापेक्षा मंदिर हे घरापासून खूप लांब होतं, त्याच्यामुळे आम्ही ही थंडगार पाण्याची बाटली घेतली आणि ती चेहऱ्यावर मस्त असं पाणी त्याच्या टाकून घेतलं भावाच्या. आणि त्याच्यानंतर मी आता सुरुवात करणार होती नवरदेवाच्या मेकअपसाठी.
तर ज्यांनी आधीचे व्हिडिओ बघितले आहेत त्यांना माहितीच आहे की माझ्या लहान्या भावाला लग्नाला येण्यासाठी सुट्टी नव्हती मिळाली आणि तो आहे पोलीसच्या ट्रेनिंग सेंटरला. आणि हा व्हिडिओ मी इथपर्यंत घेतला जेव्हा माझा भाऊ नवरदेव घोड्यावर बसतो तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर मला असं अचानक माझ्या डोक्यात आलं की लाईव्ह आपण आपल्या लहान्या भावाला दाखवू शकतो तिथं त्या ह्या भावाचं लग्न होताना वगैरे. आणि तेव्हा मग मी लाईव्ह व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळून जाईल. फक्त पुढे थोडा नेटवर्क प्रॉब्लेम आला होता ना, त्याच्यानंतर तो थोडा ब्लर झालेला आहे आणि ते कोणाच्या लक्षात आलं नाही, कारण मग बाकीजण लग्न पाहण्यात वगैरे व्यस्त होते. फक्त आम्ही शूट करत होतो, इकडून आपल्याला बरोबर दिसतं पण नेटवर्क कधी संपलं आणि तो कधी ब्लर यायला लागला ते काही लक्षात आलं नाही. पण याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही तिथं बघू शकता, टाळी लागण्याचा वगैरे, मंगलाष्टक वगैरे जे काही असतात, नवरी वगैरे त्या व्हिडिओमध्ये आहे. या व्हिडिओमध्ये फक्त नवरदेव घोड्यावर बसतो इथपर्यंतचं शूट केलेलं आहे मी. तर आता इकडं पारावर आलो आहोत आम्ही आणि इथं सुक्या आला सुक्या म्हणजे घोड्यावर बसून तिकडून नवरीचा भाऊ किंवा असं येतं एकजण आणि मग ह्या गोष्टी अशा ह्या आमच्या इकडं प्रोग्राममध्ये होतात. आणि त्याच्यानंतर आता हे नवरदेवाची पूजा वगैरे होते, त्याला कपडे दिले जातात आणि त्याच्यानंतर मग नवरदेव तयारी करतो. तर आता ही सगळी प्रोसेस इकडं चालू होती. पण इथं सगळ्यात जास्त ना आम्हाला विकीची उणीव भासत होती, कारण पाहिजे होता विकी, त्याला सुट्टी मिळाली पाहिजे होती, माझा लहान भाऊ, तर नाही मिळाली, काही हरकत नाही. तो सांगत होता तिकडून की तुम्ही सगळे एन्जॉय करा, माझ्या म्हणजे मी नाही आहे असं काही लक्ष देऊ नका म्हणे, तुम्ही छान छान फोटो काढा, छान डान्स करा वगैरे असं. आणि नवरदेव भाऊ पण आमचा थोडा नाराजच होता, विकी नव्हता याच्यासाठी. तो म्हणत होता म्हणे इतके सगळेजण आलेले आहेत म्हणे, बाकीचे त्याच्यापैकी काही जण आलेले नाहीत वगैरे, पण मला त्याच्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही म्हणे, कारण जो माझा जवळचा व्यक्ती आहे तोच नाही आहे म्हणे लग्नाला, तर बाकीच्यांचा मी काही विचार पण करत नाही असं तो म्हणत होता.